ही कथा आहे जनरल स्मट्स यांची. जॉन स्मट्स त्या काळातील एक विलक्षण व्यक्तिमत्व होते. केम्ब्रिजचे टॉपर, बोअर कमांडो, राजकारणी, ब्रिटिश साम्राज्याचे मंत्री, तत्वज्ञ, वकील, वैज्ञानिक आणि नेता. ते विसाव्या शतकाच्या प्रारंभीच्या काळातील दक्षिण आफ्रिकेतील सर्वात प्रभावशाली व्यक्ती होते. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला दक्षिण आफ्रिका हा वेगाने वाढणारा देश होता. जगभरातून, विशेषतः Bharat, Malaysia, Indonesia, Thailand, Myanmar, अरब देश येथून मोठ्या संख्येने लोक तिकडे स्थलांतरित झाले होते. या लोकांबद्दल गोऱ्यांना चीड होती, जितकी आपल्याकडच्या काही लोकांना बांगलादेशी घुसखोरांविषयी असेल. या स्थलांतरितांना नियंत्रित करण्यासाठीच नवे नियम केले गेले. तेव्हा एका भारतीयाने आवाज उठवला. यानंतर एक नवा कायदा आला. हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळ्यांनी एकाच प्रकारे विवाह करावा. पुन्हा गांधी उभे राहिले. अशा अनेक लढाईंनी गांधी हे सरकारची कायमची डोकेदुखी बनले. स्मट्स त्या काळात गृहमंत्री होते. त्यांनीच हे निर्णय लागू केले. स्मट्स आणि गांधी यांच्यातील हा संघर्ष आठ वर्षे चालला आणि हीच वर्षे गांधींच्या सत्याग्रहाची खऱ्या अर्थानं प्रयोगशाळा ठरली. स्मट्स म्हणजे गांधींचे दुश्मन गुरु. स्मट्स यांनी गांधींना किमान दहा वेळा अटक केली. त्यापैकी चार वेळा मोठी शिक्षा झाली. नोव्हेंबर एकोणीसशे तेरा मध्ये गांधींना शेवटच्या वेळेस अटक झाली. ते एकोणीसशे चौदा मध्ये सुटले. काँग्रेस आणि गोखले वारंवार बोलावत होते, म्हणून त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. या आठ महिन्यांच्या शेवटच्या जेलवासात गांधीजी वेळ घालवण्यासाठी चप्पल बनवायला शिकले. त्यांनी स्वतः बनवलेली एक जोडी चप्पल स्मट्स यांना भेट दिली. गिफ्ट देताना गांधी म्हणाले, या चपला मी जेलमध्ये बनवल्या. आपण वेगवेगळ्या बाजूने लढलो त्या संघर्षाची ही आठवण समजा. स्मट्स यांनी त्या चपला आदराने स्वीकारल्या, जपून ठेवल्या. स्मट्स नंतर म्हणाले, मी त्या अनेक उन्हाळ्यात घातल्या, पण नेहमी वाटत राहिले मी त्या महान मनुष्याच्या चपलांमध्ये पाय ठेवण्या इतका मोठा नाही. स्मट्स पुढे वीस वर्षे दक्षिण आफ्रिकेचे पंतप्रधान राहिले. त्यांच्या कारकिर्दीत रंगभेदाची पूर्ण अंमलबजावणी कधी होऊ शकली नाही. दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र स्थापन झाले. त्याचा मानवाधिकार जाहीरनामा लिहिणारे मुख्य व्यक्ती कोण होते माहितीये? तर ते होते जनरल स्मट्स. त्यात गांधींची अहिंसा व समानतेचं तत्व स्पष्ट दिसतं. स्मट्स यांच्या डायरीत म्हणजेच फील्ड ऑफ फोर्स मध्ये त्यांनी लिहिलं, गांधी गेले असं वाटतं माझ्या आयुष्याचा एक भागही निघून गेला. गांधी हे एकमेव व्यक्ती असे होते ज्यांच्यासमोर मला मी लहान वाटत होतो. आठ वर्षे आम्ही वाघांसारखे भांडलो, पण दूर झालो तेव्हा आम्ही मित्र झालो होतो. दुनियेत पुन्हा गांधीसारखा कोणी येणार नाही. स्मट्स यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाने त्या चपला देशाला दिल्या. आज त्या चपला प्रिटोरियाच्या नॅशनल कल्चरल म्युझियम मध्ये जपून ठेवल्या आहेत.